राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शपथविधी होताच शेतकऱ्यांसाठी आणि गरिबांसाठी नऊ मोठे निर्णय. बघा मित्रांनो, नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनतात. त्यांनी पहिलाच निर्णय शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजनेसंदर्भात घेतला होता आणि याच धर्तीवर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होताच नऊ मोठे निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, पहिला निर्णय बघा, लाडक्या बहिणींना दोन हजार एकशे रुपये. मित्रांनो, प्रत्येक महिन्याला पंधराशे वरून दोन हजार शंभर रुपये देण्याचे, तसेच महिला सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांना पोलीस दलात समावेश करण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. आणि मित्रांनो, दुसरा मोठा निर्णय बघा, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला पंधरा हजार रुपये, प्रत्येक वर्षाला बारा हजार वरून पंधरा हजार रुपये देण्याचे, तसेच एम एस पीवर वीस टक्के अनुदान देण्याचे मोठे निर्णय घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तिसरा मोठा निर्णय बघा, प्रत्येकास अन्न आणि निवारा, प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवारा देण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, चौथा मोठा निर्णय बघा, वृद्ध पेन्शन धारकांना दोन हजार एकशे रुपये महिन्याला पंधराशे वरून दोन हजार शंभर रुपये देण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. तसेच मित्रांनो, पाचवा मोठा निर्णय बघा, पंचवीस लाख रोजगार निमित्त तसेच दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये प्रशिक्षणातून महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, सहावा मोठा निर्णय बघा, पंचेचाळीस हजार गावात पांदन रस्ते बांधणार, राज्यातील ग्रामीण भागात पांदन रस्ते बांधण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. आणि मित्रांनो, सातवा मोठा निर्णय बघा, अंगणवाडी आणि आशा सेविकांना पंधरा हजार आणि सुरक्षा कवच महिन्याला पंधरा हजार वेतन आणि विमा संरक्षण देण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. तसेच आठवा निर्णय बघा, वीज बिलात तीस टक्के कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, नवा मोठा निर्णय बघा, सरकारी स्थापनेनंतर विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस शंभर दिवसाच्या आत सादर करण्याचे मोठे निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे शपथविधी होताच शेतकऱ्यांसाठी आणि राज्यातील गरीब लोकांसाठी नऊ मोठे निर्णय मुख्यमंत्र्यांकडून घेण्यात आले आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.